स्वतःच्या समाजासाठी अर्पण संपूर्ण आयुष्य अर्पण केले त्यांच्या कार्याला त्यांच्या विचाराला प्रेरित होऊन सर्वच महामानवाला मी विनर्भ अभिवादन करतो अकोला जिल्ह्याच्या दांड्या वस्तीतून आलेला हा संपूर्ण समाज मोठं यश आहे हे दिसून येतं या रास्ता रोक आंदोलन मध्ये या सरकारला मला सांगायचं आहे अरे किती दिवस आम्हाला रास्ता रोक आंदोलन करायला लावतात किती उपोषण करायला लावत किती जवळदार करायला लावतात आम्ही तर आता परेशान झालो बोरिंग वाटायला लागला मिळत नाही तुमच्या तरुण काही अपेक्षा नाही या, या अजित दादा या शिंदे सरकारला या फडणवीस सरकारला या अजित दादा सरकारला माझं सांगणं आहे आता जेल भरून आंदोलन हे सर्व आम्ही आता बोरिंग वाटा लागला आता तुम्ही तुम्ही सांगा आमच्या सारख्या तरुण आवाज करतो किती माणसं ठरला होता आम्हाला लोकशाही म्हणताना या देशामध्ये लोकशाहीची हत्या येत आहे आणि हे ये दिसून येत आहे आम्हाला काय या स्थापन करत ना ओ आमच्या ताटामध्ये लोक घुसत आहे आमचा घासातला घास लोक खात आहे आणि तुम्ही नुसता जे शवालाल म्हणून आम्हाला भावनिक बनवता आता हा समाज साधा झालेला आहे आता आम्ही भावनिक बनणार नाही कारण या समाजाला कोयते कसे चालवायचे हे माहिती आहे आम्ही कोयते कसे चालू हे बी आम्हाला माहिती आहे तुम्ही तांड्यामध्ये या बघतो आता तुम्हाला आम्ही कसे बघतो या तुम्ही तांड्यामध्ये तुमचा कोणताही तुमचा कोणताही प्रतिनिधित्व आमच्या तांड्यामध्ये जर घुसला ना तर त्याला बाहेर काढून मी कोयते घेऊन हातात कसा साथ कोयते घेतल्याशिवाय राहणार नाही ना या शिंदे फडणवीस आजी सरकारला सांगायचं आहे तुम्ही जेव्हा मंत्री मुख्यमंत्री बनायच्या वेळेस तुम्ही इकडून तिकडून तिकून इकडून जाता ते तुम्हाला चालून जाते आणि हे आमचे एवढे मोठे प्रश्न आहे हे प्रमुख मागणे तेव्हा तुमचे डोळे नाही उघडत का झोपलेला सोंग घेता का झोपलेला सोंग घेता तुम्ही लक्षात ठेवा याद रा हा संपूर्ण समाज आता जागा झालेला आहे हा संपूर्ण समाज पेटलेला पेटलेला हे होण्यामध्ये बसलो आम्ही का असत बसलो का मजाच मजा एन्जॉय मजा। करायला आलो का आम्ही आणि एन्जॉय करायला नाही आलो क्योंकि अभी हमारा टायगर अभी जिंदा आहे टायगर अभिंदा है सब का हिसाब संपूर्ण हा समाज संदेश भाऊ चव्हाण साहेब तुमच्यावर हा आमचा मुक्त समाज तुमच्यावर भरोसा करत आहे तुम्ही आम्हाला न्याय मिळवून देणार यासाठी आम्ही उन्हा आलो तुम्ही नक्कीच आम्हाला न्याय मिळवून देणार ही या संपूर्ण अकोल्याच्या जिल्ह्याच्या वतीने मी तुमच्यावर विश्वास करतो नक्कीच तुम्ही आम्हाला न्याय देसाल हीच अपेक्षा करतो आणि माझ्या या माझ्या वाणीला मी पूर्णविराम देतो जय गोर जय सेवाला जय नायक काशीनाथ भिया संदोष भाऊ तू महाजा बडू हम तुम्हारे साथ है